न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथील सोनाराचे दुकान फोडणारे 4 आरोपी जालना येथून जेरबंद. आरोपींकडून 11 किलो 230 ग्रॅम चांदीसह 14,07,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. याबाबत माहिती अशी की फिर्यादी निखिल विजय नागरे वय 34, धंदा सराफ, रामभाऊ सोपान नागरे ज्वेलर्स, राहणार सद्गुरू कृपा, सावता रोड, वार्ड नंबर 3, shrirampur हे दिनांक 17 जुलै रोजी 8:30 वाजता सराफ दुकान बंद करून घरी गेले. अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर तोडून दुकानातील ड्रॉवर आणि कपाटातील सोन्याचे दागिने आणि चांदीचे दागिने, दगड असा एकूण 26,59,745 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला. याबाबत shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. police अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस जिल्ह्यातील ना उघड घरफोडीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने police निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि तपास पथकातील police sub inspector Anant Salgude आणि police अंमलदार बाळासाहेब गुंजाळ, सुनील मालनकर, भगवान थोरात, रमेश राजा अत्तार, अमृत आडाव, फुरकान शेख, प्रशांत राठोड आणि महादेव भांड अशांचे पथक तयार करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. पथकातील police अधिकारी आणि अंमलदार यांनी घटना ठिकाणी भेट देऊन सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून नमूद गुन्हा हा गोपीसिंग टाक राहणार जालना आणि शिवाजी प्रल्हादराव सासनिक राहणार जालना अशांनी त्यांचे साथीदारासह केल्याचे निष्पन्न केले. दिनांक 22 जुलै रोजी गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी हे जालना येथे असल्याची माहिती मिळाली. पथकाने मिळालेल्या माहितीवरून जालना तालुका police स्टेशन, जिल्हा जालना येथे जाऊन जालना तालुका police स्टेशन येथील police head constable Dattatray Saluba Metre यांच्या मदतीने संशयित आरोपीचा शोध घेऊन गोपीसिंग प्रल्हाद सिंग टाक वय 25, दीपक सिंग प्रल्हाद सिंग टाक वय 28, राहणार सिद्धार्थनगर, तालुका जिल्हा जालना, मूळ राहणार गुरुगोविंद सिंग नगर, शिकलकरी मोहल्ला, टाक हाऊस, जालना. शिवाजी प्रल्हादराव सासनिक वय 36, राहणार रेणुकामाता मंदिराजवळ, गांधीनगर, जालना. अमित नंदलाल दागडिया वय 32, राहणार खरपुडी रोड, हरिगोविंदनगर, जालना अशांना ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपींकडे shrirampur शहर police स्टेशन येथील गुन्हा रजिस्टर नंबर 681/2025च्या अनुषंगाने विचारपूस केली असता आरोपी गोपीसिंग प्रल्हाद सिंग टाक याने त्याचे साथीदारासह 17 जुलै रोजी रात्री त्यांच्याकडील होंडा कारमधून जाऊन shrirampur जिल्हा अहिल्यानगर येथे सोनाराच्या दुकानामध्ये चोरी केल्याची माहिती सांगितली. पथकाने पंचांसमक्ष त्यांच्या ताब्यातील आरोपींकडून 14,07,000 रुपये किमतीची, त्यात होंडा कंपनीची सिटी झेड एक्स कार क्रमांक MH 3 AZ 5458, 5 mobile, 11 kilo 230 gram चांदीचे दागिने आणि लगड, 4 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा मुद्देमाल जप्त केला.
shrirampur शहरातील नागरे ज्वेलर्स या ठिकाणी रात्री अज्ञात चोरट्यांनी येऊन त्यांचं शटर उचकटून दुकानामध्ये ठेवलेला साधारण 23 किलो चांदी आणि 4.5 तोळे सोनं असा 26 ते 27 लाखाचा मुद्देमाल हा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे shrirampur शहर police स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. जिल्ह्याचे police अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे PSI Salgude आणि त्यांच्या टीमने तांत्रिक विश्लेषण तसेच CCTV footage आणि इतर साक्षीदार यांच्या मदतीने अतिशय कौशल्याने तपास करून जालना शहरातील गोपीसिंग टाक व त्याचे इतर 3 साथीदार अशा एकूण 4 आरोपितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडनं साधारण 12 किलो चांदी, 4 ग्रॅम सोनं व गुन्ह्यात वापरलेलं होंडा सिटी वाहन हे जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
ताब्यातील आरोपी दीपक सिंग प्रल्हाद सिंग टाक याच्यावर दाखल गुन्ह्याचा अभिलेख पडताळणी केली असता त्याच्यावर जालना जिल्ह्यातील विविध police स्टेशनला यापूर्वी दरोडा, तयारी, घरफोडी आणि चोरीचे गुन्हे दाखल आहेत. ताब्यातील आरोपीस गुन्ह्याच्या तपासकामी shrirampur शहर police स्टेशन येथे मुद्देमालासह हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास shrirampur शहर police स्टेशन हे करीत आहेत. सदरची कारवाई सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर, सोमनाथ वाकचौरे अप्पर police अधीक्षक shrirampur, बसवराज शिवपुंजे उपविभागीय police अधिकारी shrirampur उपविभाग यांची सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणे, shrirampur.